हाय हॅलो फ्रेंड, स्वागत आहे आपलं नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजचं बघा, आज मी काय बनवत आहे, बनवत नाही, तुम्ही सारखं म्हणसाल काय बनवती काय बनवती. हे आणले तूप. मी घरी पण तूप बनवते बरं का. हे बघा, हे घरी बनवलेलं तूप आहे, मस्त वास येतो. पण हे तूप फक्त माझी मुलगी दुधामध्ये आणि असं ते गरम करून दूध तूप पितेत ना, ती सकाळी गरम करून थोडंसं तूप पिते एक चमचा, आणि एक चमचा एक ग्लास दुधामध्ये रोज संध्याकाळी टाकून पिते. हे तिच्यासाठी तूप आहे घरगुती. आणि हे तूप आणलेलं आहे म्हणजे शिरा बनवला किंवा शेवया किंवा काय म्हणतात त्याला आपण चपाती पोळ्यांसाठी हे तूप. आणि माझ्या मिस्टरांना सासूबाईंना तुपाची चपाती लागते, त्यासाठी हे तूप आणलेलं आहे. आता हे तूप कितीला भेटतं, किती आहे का, सहाशे रुपये किलो. हे एक किलोचं पॅकेट आहे. आमच्या इथं सहाशे रुपये किलो भेटतं. प्रत्येकाचे रेट वेगळे असतील. तुमच्या इथं कितीला भेटतं नक्की सांगा. हे तूप आणि घरगुती तुपामध्ये किती फरक आहे बघा. आता हे तूप आम्ही काय असंच भरणीमध्ये भरत नाही. हे तूप आम्ही माशांनी एक लय वैताग दिलेला आहे, लयच माशांनाच त्याच अंगावर फिरते ते.
हा.
हो का, हे बघा आता हे. तर हे तूप आम्ही ना गरम करतो, म्हणजे एक उकळी आणतो आणि मग भरणीमध्ये भरून ठेवायचं. अरे देवा, पातेलं वल्लच आहे, पातेलं पहिलं गरम करायला ठेवते. विसर बोळेपणा, दिवसेंदिवस विसर बोळेपणा यायला लागलाय मला. काय करा, हा मस्त वास येतोय. मला आवडत नाही बरं का तूप बीप काय, तुपाची चपाती तर अजिबातच आवडत नाही. फक्त शिऱ्यामध्ये भरपूर तूप टाकते, शिरा शेवया आणि मेन म्हणजे लापशी, लापशीमध्ये भरपूर तूप टाकते.
केक करायचंय का मग? हा मम्मी, करायचंय का केक?
केकला सामान बघायला लागेल.
हे बघ, आपण रव्याचा ते मार्बल केक करूया. किती दिवस मग
नाहीये रवाच नाहीये,
बाई
रवा संपलेला आहे. केक खायची इच्छा झाली, मी केक घरी बनवते बरं का. खूप दिवस झाले केकच बनवला, खूप दिवस नाही, पाच वर्ष झाले, पाच वर्ष लॉकडाऊनच्या टायमाला मी केक बनवलेले.
वर्ष.
त्यानंतर मग गुरु जसा झाला ना, आता गुरु कंप्लीट पाच वर्षाचा झाला, पाच वर्ष झालं मी केक हा प्रकारच नाही आहे. नाही तर केक मी खूप छान छान बनवते बरं का, काय मूडच नसतो. तर बघा आता पातेलं गरम झालंय, आता आपण हे तूप त्यात टाकूया. तर बघा हे पातेलं भरून तूप होतंय आणि मस्त एक उकळे. आता हे ना तूप आळलेलं आहे, जरा थंडी आज आहे ना, त्यामुळे आता हे पातेल्यामुळे हे सुद्धा मला असं गॅसवर धरायला लागेल, तेव्हा हे सुद्धा पागळल तूप.
आता हे नंतर ना गरम करते. आणि ह्यामध्ये ना तुपामध्ये मेन म्हणजे हे टाकायचं, काय म्हणतात त्याला, मेथीच्या काड्या. मेथीच्या काड्या का टाकतात काय मला माहीत नाही बरं का ह्याचं कारण, वास चांगला येतो की काय कशासाठी, पण आमच्या सासूबाई टाकतात म्हणून मी पण त्यांना फॉलो करते. आता त्यांना रिझन माहीत असेल पण मला काय माहीत नाही. जर कोणाला माहीत असेल तर सांगा नक्की कमेंटमध्ये. आणि बघा हे मेथी आम्ही अशी वाळवून ठेवलेले आहे. बघा बाई, ह्याच्यात सगळ्या काड्याच आहेत त्या. मेथी मग आमच्या सासूबाईंनी दुसऱ्या ह्याच्यात भरून ठेवली वाटतं. आता तूप गरम करायचं राहिलं होतं, त्या करतात का मी करते, त्या करतात का मी करते, दरवेळेस तर त्याच करतात बरं का गरम, मी नाही करत. पण आता त्या काय करत नाही आहे. मग म्हटलं आता रोज आपल्यालाच किचनमध्ये दिसतंय समोर, तर चला म्हटलं आपण शुभारंभ करूया तुपाचा. तर बघा आता मी एवढ्या काड्या घेतलेल्या आणि आता हे मी यात तुपात टाकते. मस्तपैकी तुपाला उकळी आली ना, शेवटी ह्या काड्यांचा लय परत हे येतो बरं का, तूप संपत संपत आलं ना खाली तर बसत्यात जाऊन, पण लई असतं. बारीकच गॅस ठेवलेला आहे त्यामुळे उकळी यायला थोडा वेळ लागेल. अगं व्हिडिओ चालू कर. हां केला. <laughs> तर हे बघा पिशवीतलं एवढं तूप निघालं गरम केलं. किती तूप असेल आता हे पण ह्याच्यात टाकते. तरी पण अजून एवढं राहिले ती चपातीला आता पिशवी चोळून वेस्ट करायचं नाही. आता गरम व्हायला लागले बरं का तूप. उकळी आली ना मग दाखवते तुम्हाला. तर हे बघा अशा प्रकारे आता गरम व्हायला लागले. खालनं असं दिसते का बबल बबल आल्यागत, तडतड तडतड आवाज येत असेल. जास्त हे नाही करायचं लय, नाही तर मग त्याचा वास निघून हे जाईल. आणि बघा आता हे पण टाकलेलं, आता मस्त कलर आलेला आहे तुपाला. तर कधी पण असं तूप आणलं ना बाहेरचं तर असं थोडं गरम करून घेत जा बरं का, चांगलं असतं. तर बघा अशा प्रकारे आता मी तूप गरम करून ठेवलेलं आहे. आता आम्ही जेवण करणार आहे. तर जेवण करायला आहे मटनची भाजी. मटनची भाजी आहे. सकाळी मी सोयाबीन बनवलेलं आहे. कालची राजमा केला नाही, राजमा नाही, आपलं काबुली चणा आणि बटाटा केलेला आहे, ती पण शिल्लक आहे. आता हेच खाणार आहे मी, मटन नाही खाणार.
हे आणि सोयाबीनची भाजी खाणार. तर चला, आता तुपाचा व्हिडिओ माझा कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि गुरु बघा, गुरुनी आज आठ ते दहा दिवस झाले त्याला सुट्टीच, आजारी होता म्हणून घेतलेले आहे. आणि हे बघा, सुट्टी असली की असा दिवसभर मोबाईल बघायचा. हम्म, आता आईस्क्रीमचा कोन खाऊन झालेला आहे. तर चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, बाय बाय.